एक राजकीय महत्त्वाची बातमी आहे. राज्य सरकारचा mantrimandal विस्तार हा अकरा डिसेंबरला होणार असल्याची माहिती समोर येते. या विस्तारामध्ये भाजपचे बारा, शिंदेचे नऊ, अजित पवारांचे आठ मंत्री शपथ घेण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. त्यामुळे आता मंत्रिमंडळामध्ये कुणाची वर्णी लागणार आणि कुणाचा पत्ता कट होणार हे लवकरच स्पष्ट होणार आहे. कालच devendrafadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. त्याचबरोबर शिंदे आणि अजितदादांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे आणि नव्या सरकारचा mantrimandal विस्तार हा अकरा तारखेला होणार आहे.
सोनू श्रीवास्तव.
विस्ताराच्या संदर्भात मला असं वाटतं की जवळपास आमची प्रक्रिया झालेली आहे. माझा स्वतःचा अंदाज असा आहे की नागपूर अधिवेशनापूर्वी आम्ही विस्तार करू.
नक्की येणार. लाडक्या बहिणी सुद्धा मंत्रिमंडळामध्ये असणार. कुठलीही बहीण झाली तरी ती आपली बहीण आहे, या राज्याची बहीण आहे आणि सगळ्यांना आमच्या शुभेच्छा आहेत.
देखो, इस, इस हफ्ते में जो एक हफ्ते के अंदर सारी चीजें जो है क्लियर हो जाएगी. मंत्री पद किसको चाहिए मिलना है वो हो जाएगा, साथ साथ जो है कौन सा पोर्टफोलियो किसको देना है वो भी तय हो जाएगा.
महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने त्यांना मतदान केलं आहे आणि एक चांगलं प्रशासन त्यांनी द्यावं एवढीच मापाप अपेक्षा आहे. आणि तीन लोकांचा शपथविधी झालाय, तिघांनाही माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत, कारण का शेवटी लोकांचा मॅन्डेट असतो, तो आपल्याला मान्य करावाच लागतो. आणि पुढची पाच वर्ष महाराष्ट्राची सेवा त्यांनी करावी आणि देशामध्ये महाराष्ट्राला एक नंबरला त्यांनी न्यावं एवढी आमची अपेक्षा आहे. आणि दुसऱ्या कुठल्या राज्यात महाराष्ट्राचा हक्क त्यांनी दुसऱ्या कुठल्याही राज्याला देऊ नये. राज्य महाराष्ट्राचं आहे तर महाराष्ट्राचा मान, सन्मान आणि हक्क हा त्यांनी तो ठेवला पाहिजे एवढी आमची अपेक्षा आहे.